काय आणलास बापू?
हे बघ, आज आहे व्हॅलेंटाईन डे.
हां.
आता व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट देतात म्हण.
का आलं टाईम फलन ठाय रे बापा?
हालंड फलंड नाही आहे, व्हॅलेंटाईन डे.
हां.
तर ते नवऱ्यानं बायकोला गिफ्ट देवावं म्हण, त्या गर्लफ्रेंडनं बॉयफ्रेंडनं गर्लफ्रेंडला गिफ्ट देवावं म्हण.
हां. हां हां हां.
मग मी जरा काहीतरी वेगळं म्हणलो, आपल्या मायला गिफ्ट देवावं गडे म्हणलो आपण.
बरं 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 बरं.
आव. मग आता तुला काय काय आणला याच्यात?
आता दाखव की.
आता बघ गडे, आव.
हां.
तूच काढून बघ आता. हे बघ कसा बॉक्स आणला बघ, सगळ्या बॉक्सामध्ये गिफ्ट आणला.
हां.
आता एक एक काढून बघ बरं तू, तुला काय काय आणला काय काय नाही.
बरं बरं. आहे मला आणलास हे, पण एक बायकोला काय खुश करायचं?
हां, तर बायकोला खुश करतो की तिलाही आणतो आता.
हां, बरं बरं बरं.
हां, हे बघ की काढून, हे बघ असं बरं, हे बघ बघ आता याच्यात काय काय आणला तुला गिफ्ट.
हां. पोटसप्पा कामाचा आहे.
हा, कामाच आहे की. हा,
हे नसाची डब्बी.
अरे बाप्पा, हे तर लईच कामाचं दिसायला तुझ्या.
हां, हे कामाचं काय केलास बघ.
हा
हे झेडबाम डोसकं दुखू लागल्यानं, मान दुखू लागल्यानं, आणि हे पित्ताच्या गोळ्या.
हा हा,
बकडे सामान आणलास बापा.
तुला तुझ्या जे कामाचं तुला लागतंय ते सगळं घेऊन आलो बघ.
हां. हे बघ, हे मूची कुप्पी.
हा, हे पाय गुडघे बिडगे दुखू लागले तर आणला.
हां, आणि हे डोळ्यात पिळायची.
हा,
हे सांगली आणि समजाच आणलास बापा.
आता मी तुला जे लागतंय, हो, तुला जे जे गोळ्या लागतात, तुला जे जे सामान तू तुला लागतंय कामाचं ते सगळं तुला गिफ्ट आणला बघ.
हां हां हां.
हे बघ, हे इनो आणला.
बरं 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 बरं.
हो, आता मला सांग तुला गिफ्ट आवडलं की नाही सांग बरं.
मला लिफ्ट लई आवडलं हे.
हां
मला काय करायचं आहे याला सनगाला आणि साठ्याला आणि काला आणि त्या बायकोला काय आणावं, खुश करावं.
हां,
तुम्ही खुश तर मी खुश.
तिला आणावं लागेल काय?
हां.
बा काय आता तुला आणलं ना, आपलंही भरून आपल्या गुरुचंही भरून मग तो.
नाही, तू तुला कळणं आधी तिला खुश ठेवावं लागते.
हां, आधी तिला खुश ठेवायचं.
हां हां, आमच्या माघाऱ्या तुम्ही जो एकूण एकाला खुश राहिले की पुरी झालं.
हा, बरोबर आहे गडे.
हां हां.
आम्ही खुश तर तू खुश.
आणि आणि तुम्हीच दुखी असल्यावर आम्ही इथं राहून काय करावं?
बरोबर बोललीस बघ. हा, आता तिला आणावं गिफ्ट, मग तिला काय आणावं तुझ्या मला सांग बरं जरा.
हां. आता काहीतरी आण तिच्या आवडीचं.
बरं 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 बरं, आणतो मग आता तिला आणतो.
मला आणलं तरी चालते, ना आणलं तरी चालते.
हां
मला काय पहिल्यापासून लिफ्टच नव्हतं.
हां
आता आमच्या माघाऱ्या तुम्ही नवरा बायको दोघंजण खुश राहत जा.
हां हां,
आमच्या माघाऱ्या कोण आहे तुम्हाला?
ये बरोबर आहे बघ.
आधी तिला खुश करीत जाय. मला आणलास तरी वागते, नाही आणलास तरी वागते. मी कसंही भागितो.
हम्म, जमतंय जमतंय.
मला एवढं आणलास इतकंच मला खुश झालं.
बरं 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 बरं, आणतो आणतो मग तिलाही आणतो आता.
हां हां, तिला आण आधी, आधी तिला खुश करायचं.
हां, बरं बरं.
हां, मी तर मायच आहो, पण इतकं बाप का आता नको नको नको, मला काहीच नको आता.
हम्म, तुला काय आणायचं का आणखी दुसरं? हां, याच्यातच खुश.
हं, इतक्यातच खुश झालं मला.
माझा झेंडू बाम लाव, मस्त गुडघेला औषध लाव, आता व्हॅलेंटाईन डेचं खुश राह.
हं. हो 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 हो.